कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे येथील ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्त गुरुकुल पुन्हा एकदा एका गंभीर वादात सापडलेले आहे. या गुरुकुलातील एका वर्ग मॉनिटरवरती इतर विद्यार्थ्यांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा अल्पवयीन मॉनिटर काही विद्यार्थ्यांचे मोबाईलमध्ये नग्न फोटो आणि व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल करत होता असा आरोप आहे. एवढेच नव्हे तर तो काही विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे व्यसन करण्यासही भाग पाडत होता. एका विद्यार्थ्याच्या पालकांनी चंद्रकांत धोत्रे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार भारतीय न्याय संहिता अधिनियम 2023 अंतर्गत विविध कलमांखाली संबंधित मॉनिटरवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून याच गुरुकुलचे प्रमुख कोकरे महाराज यांच्यावरती विद्यार्थिनींच्या विनयभंगाचे 2 पोस्को गुन्हे दाखल झालेले असून ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. हे प्रकरण ताजे असतानाच रॅगिंग सारख्या या नव्या धक्कादायक प्रकाराने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगाने सुरू आहे. आध्यात्मिक शिक्षण देणाऱ्या या संस्थेत अशा गंभीर घटना वारंवार घडत असल्याने गुरुकुलच्या कार्यपद्धतीवरती आणि सुरक्षिततेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. प्रशासनाकडून यावर कोणती कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.